नमस्कार. काहीही संबंध नसताना बऱ्याच लोकांना इतरांच्या मनाला लागेल असं बोलायची घाणेरडी सवय असते. उदाहरणार्थ, तुम्ही काय बाबा मोठी माणसं, तुमच्यासारखं थोडीच आहे आमचं. या आज कसा काय वेळ मिळाला, गरिबांची आठवण झाली म्हणायची. नवीन गाडी वाटतं, लोन बिन काढलंस की काय? अशी बरीच वाक्य टोमण्यानं बोलणारी माणसं आपल्याच राशीला असतात. पण या उलट काही माणसं मधुर बोलणारी असतात. ती बोलायला लागली की ऐकत राहावंसं वाटतं. त्यांचं बोलणं आपल्याला हवं हवंसं वाटतं. अशा मधुर वाणी असलेल्या माणसाविषयी जगद्गुरु संत तुकाराम महाराज लिहितात, मोकळं मन रसाळ वाणी याची गुणी संपन्न. याचा अर्थ मनुष्याचे मन मोकळे असावे, वाणी रसाळ असावी, याच गुणांनी मनुष्य संपन्न असावा. वाणी म्हणजे आपण जे बोलतो ते बोलण्याची किंवा बातचीत करण्याची क्षमता. माणसाच्या मुखातून निघालेला सार्थ शब्द म्हणजे वाणी. वाणीला एक विशिष्ट प्रकारचा स्वर किंवा नाद हा असतो. तो नाद असा, बघा ना, काही माणसं भेटल्यावर प्रेमानं आपुलकीने विचारतात, कशी आहेस ग बाळा? हातात हात धरून म्हणतात, कसला विचार करतेस ग, बारीक झालीस, किती काम करतेस? किंवा जोमाने काम कर, हरू नको, प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळेल, आम्ही आहोत तुझ्यासोबत, बरं का? हे स्वर ऐकून किती छान वाटतं ना. माणसं हल्ली तब्येत ठीक नाही म्हणून कॉल करतात आणि बीपी वाढेल, राग येईल, चिडचिड होईल असं घाणेरडं संभाषण करतात. प्रत्येक नात्यात संवादातून निर्माण होणारा गोडवा हळूहळू संपत चाललाय. नवरा कामावरून आल्यावर बायको काळजीपोटी काही विचारायला जाते, त्यावर तो नवरा खेकसून तिला म्हणतो, तू गप ग, तुला काय कळतंय? कठोर वाणीमुळे आपण नातेवाईक, मुलं बाळं, शेजारी या सर्वांना गमावतो, या सर्वांना दुखावतो. सर्वात महत्वाचं, शब्दाने तिला कधीच दुखावू नका जिने तुम्हाला बोलायला शिकवलंय. तिच्यावर खेकसून न बोलता रसाळ वाणीने बोला. एक कथा ऐकूयात. एक कोकिळा रसाळ गात होती. लोक तिची वाहवा करत होते. तितक्यात अति वेगानं एक कावळा तिच्या समोरून जात होता. कोकिळेने विचारलं, अरे कुठे रागा रागा जातोयस, जरा थांब, मला सांग तरी काय झालंय ते. त्यावर तो कावळा म्हणतो, मी हा देश सोडून परदेशात जातोय. त्याचं कारण विचारल्यावर कावळा पुन्हा म्हणाला, इथले लोक चांगले नाहीयेत, सगळे तुझंच कौतुक करतात, तुझंच गाणं सगळ्यांना आवडतं, माझ्याकडे कोणी बघतही नाही. इतकंच काय, मी झाडावर बसलो तरीही लोक मला दगड मारतात, माझा आवाजही कोणाला आवडत नाही, माझा अपमान होतो इथे, म्हणून मी इथून निघून दुसरीकडे जातोय. त्यावर कोकिळा हसली आणि म्हणाली, नाही कावळे दादा, जा तू, पण जाण्यापूर्वी तुझा स्वर आणि तुझी वाणी रसाळ करून जा. जर तिकडे जाऊनही तुझी वाणी अशीच कठोर राहिली तर तिथले लोक सुद्धा तुझ्यासोबत असेच वागतील जसे इथे वागत आहेत. कठोर बोलणारी माणसं ही कावळ्यासारखी असतात, कोणालाच न आवडणारी. चांगलं बोलण्याने दूरचे जवळ येतात, या उलट कुत्सित बोलण्याने, टोमणे मारल्याने जवळचे सुद्धा दूर जातात. कडू बोलणारा मधही विकू शकत नाही आणि गोड बोलणाऱ्याची मिरची सुद्धा विकली जाते. दुसऱ्याचे तोंड गोड करण्यासाठी मिठाईची आवश्यकता नसते, तर नुसतं गोड बोलूनही तुम्ही समोरच्याचं तोंड गोड करू शकता. बोलण्याआधी शब्द माणसाच्या ताब्यात असतात, पण बोलल्यानंतर माणूस शब्दांच्या ताब्यात जातो. आयुष्यात खोट्या वाणीमुळे तुटलेला विश्वास, तुटक वाणीमुळे नात्यात पडलेलं अंतर, रसाळ वाणीने न साधला गेलेला संवाद यामुळे मेलेलं नातं कधीच जिवंत होत नाही. कधी कधी काहीतरी बोलल्यामुळे नाती दुखावली जात नाहीत, तर मधुर स्वरात न बोलल्यामुळे समोरचा दुखावला जातो आणि वाट्याला नैराश्य येतं. जीवनात संपन्नता येते ती फक्त आणि फक्त रसाळ वाणीमुळे. म्हणूनच जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, मोकळे मन रसाळ वाणी याची गुणी संपन्न. धन्यवाद.